आता हे सगळे बी मी लावून घेणार आहे, तर चला बघूयात. आणि एक विचारायचं होतं की जो भुईमुग आपण आधी लावला आहे, जो आधी उगून आला आहे पंधरा दिवसापूर्वी, त्याच्या शेंगा लवकर भरतील आणि आत्ता मी जो लावला आहे त्याला अजून पंधरा दिवस लेट होणार, तर ह्याच्या शेंगा कवळ्या राहतील असं म्हणतात. तर खरोखर असं होतं का? मला नक्की सांगा. आधी भुईमुग पेरणीमध्ये माझी काही चूक झाली असेल किंवा काही चुकून राहता चुकून होत असेल तर ते पण सांगा कमेंट्समध्ये. तुमचा अनुभव नक्की सांगा मला, मला नक्कीच तुमच्या कमेंट्स वाचायला आवडतील. तर अशा पद्धतीने जिथे जिथे उगवला नाही तिथे मी भुईमुग लावून घेणार आहे.
तर त्याच पद्धतीने आपल्याला
पण अनुभव आलेला आहे, कारण की जो आम्ही भुईमुग पेरला होता तो मुळात उगवलाच नाही आहे. म्हणजे एखादा बी उगवला, एखादा उगवलाच नाही. जर एका लाईनीत जर चार पाच दाणे असेल भुईमुगाचे तर त्यातले तीनच दाणे उगवले, तीन उगवलेच नाही. तर तुमचा पण भुईमुग असा होतो का कधी? होत असेल तर नक्की सांगा आणि का होतो ते पण सांगा कमेंट्समध्ये. मला नक्की आवडेल तुमच्या कमेंट्स वाचायला आणि त्याच्यावर मी पण तुमच्या कमेंट्सवर सुद्धा मी एक व्हिडिओ बनवणार आहे. तर एक अनुभव सांगते की अगोदर भुईमुगावरून आठवलं म्हणून सांगितलं की आम्ही असंच एक ते खाचर होतं, भाताचं खाचर, तर तिथं आम्ही असंच आधी वाफे पाडले आणि नाही का रोटर मारून वाफे पाडले मस्तपैकी आणि मग भुईमुग लावला आणि मग पाणी दिलं.
तर अशा पद्धतीने मी सगळा भुईमुग लावून घेणार आहे.
जो पाण्याचा आमचा लोट होता ना तो जास्त असल्यामुळं आमचे जे भुईमुगाचे काय बी होते ते एकदम दबून गेले, झाकून गेले मातीखाली.
जिथं नाही उगवलं तिथं बघणार आहे. काय वाटतं तुम्हाला की परत भुईमुग लावलेले उगवल का आणि तो वेळेत येईल का पुन्हा एकदा?
त्यामुळं तेव्हा पण आमचा एखादा बी उगवले, एखादा उगवलाच नाही.
काय वाटतं तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
काय माहीत नक्की फॉल्ट कशात आहे, की आपल्या भुईमुगाच्या बीमध्ये आहे की नक्की कशात आहे. तुम्ही असं का होतं ना ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी तुमच्या प्रत्येक कमेंट्सवर व्हिडिओ बनवेल. आणि